विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळची दहा वाजून बावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज सकाळी आगमन झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी त्यांचे स्वागत केले. यानंतर रेशीमबाग परिसरातील स्मृती मंदिर परिसराला पंतप्रधानांनी भेट दिली. हिंदू नववर्षाच्या सुरुवातीच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिपदा कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी संघाचे संस्थापक डॉक्टर केशव हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांना आदरांजली वाहिली. याप्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ सदस्य माजी सरकार्यवाहक भैयाजी जोशी उपस्थित होते. एकोणीसशे पंचवीसमध्ये नागपूर येथे डॉक्टर केशव हेडगेवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यावर्षी शताब्दी साजरा करत आहे. यानंतर पंतप्रधानांनी दीक्षाभूमीला भेट दिली आणि दीक्षाभूमी स्तूपातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती स्मारकाला आदरांजली वाहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष दीक्षाभूमी आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांनी पंतप्रधानांचे पवित्र दीक्षाभूमीवर आगमन झाल्यावर स्वागत केले. दीक्षाभूमीला भेट देताना पंतप्रधानांनी भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर प्रार्थनाही केली. दरम्यान हिंगणा रोड येथील माधव नेत्रालयाच्या प्रीमियर सेंटरच्या भूमिपूजन समारंभाला सध्या पंतप्रधान संबोधित करीत आहेत. आज नागपुरात माधव नेत्रालयाचा पुण्यसंकल्प आपण साकार करीत आहोत, असं पंतप्रधानांनी सांगून उपस्थितांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता थोड्याच वेळात सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशविदेशातील नागरिकांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा एकशे विसावा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्या, संकेतस्थळं, प्रधानमंत्री कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे यूट्यूब चॅनल आणि news on A I R या ॲपवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. त्यानंतर लगेच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषांमध्येही या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.